पूजाच्या का नाही पोटात सारखं दुखायलंय, त्यामुळं तिला न्यायलोय आता दवाखान्यात. ते काय का ना ते एकदाच समजल तरी. मग कामात म्हणून आज सुट्टीच घेतली आम्ही आणि अं, निघालोय दवाखान्यात. मग ते काय अं, तिथं चेकअप वगैरे करून घेऊ एकदाच. कालपासनं तिनं काही खाल्लं पण नाही, रातभर तशीच करायली. असं चांगली बरी असली तर लय भांडायला जोर येतोय तिला. आता कशी अशी गोळा होऊन बसली. म्हटलं थांब, म्हटलं एक व्हिडिओ तर काढू दे म्हटलं, म्हणून गाडी थांबल्या आम्ही. तर नेमकं काय हाय ते तरी समजून जाईल ना दवाखान्यात एकदा ज- जाऊन आल्यानंतर. आता खूप जण म्हणतात बाबा तीन लेकरं असून तुम्हाला चौथं कशाला पाहिजे आणखीन. जर पाहिजे असलं असतं तर आम्ही पहिलंच ऑपरेशन करून घेतलंच नसतं ना तिचं. हं. आणि मेन तर हम दो हमारे दो, मी काय अनाडी नाही आहे, मी पण शिकलेला आहे. हम दो हमारे दोच असत्यात, पण आम्ही एक पोरगी असावी बाबा आपल्याला म्हणून त्रिशाला वाढवले आम्ही नंतर, नाहीतर ती पण झालीच नसती. हे काय आम्हाला ठेवायचं किंवा काय हौस नाही आहे अशी. आता नेमकं दवाखान्यात काय विषय आहे ते बघायलाच आम्ही चाललो आहे. ती कालपासनं सारखंच माझ्या पोटात दुखतंय दुखतंय म्हणून. काल पाणीपुरी खाल्ली बघा तिनं, तेव्हापासून तसंच म्हणायली. का त्या खाण्यामुळं तसं झालंय, काय झालंय काय मला पण कळना. पण जर खाण्यानं काही झालं असतं त्या पाणीपुरीने तर आमचं पण दुखलं असतं ना. उठकी अशी का गोळा होऊन बसली. गाडी थांबायला लावलं तिनं, मला म्हणायला लागली थांबा थोडंसं, पोटात लईच माझ्या दुखायलंय म्हणून. थांबलो थोडंसं. बोलना पण आणि काहीच नाही, सारखंच अं, हे करायचं. इनो पिती का काय माहित, काय उगाच अं, डोक्याला नवीनच आलंय ताप आणखी. काय तर उग करून खायला लागलो की काय ना काय मागच लागते. रडायला लागली ती सारखं सारखं. तिला म्हटलं त्रिशाला कपडे तरी घाल, तिनं सोबत कपडे घेऊन आली. दवाखान्यात बसून का त्रिशाचे कपडे चेंज करते म्हणून. लय दुखायले म्हणून रडायला लागली ती सारखं सारखं. उठकी अय नाही, हिला पण असंच पाहिजे. बरी असली लय भांडणं काढते माझ्यासोबत. बघ तरी एकदा पुढं, वर तर तोंड कर, वर तर बघ. लय दुखायलंय काय? आ आओ पाणीपुरीनं जर दुखलं असतं का नाही तर आमचं पण दुखलंच असतं की. काय घोळ आहे काहीच कळना. मग ते चेकअप पण करावं म्हटलं आणि मग काय आहे ते बघून पण यावं.
आम्हाला पण कळतंय हो की बाबा सध्याला अशी कंडिशन आहे की इथं दोन लेकरं सांभाळायचं मुश्किल आहे, तरी आमच्या आमची तीन आहेत, ते पण आम्ही कसं ना कसं सांभाळतोयच की थोडीच आम्ही की दुसऱ्याच्या दारात त्यांना पाठवतोय, तसं काय नाही आहे. परंतु अजून एक उगाच वाढवून त्याचे अजून हाल आमच्यासोबत करण्याचं आमचा तसला मनात देखील नाही आहे. आम्हाला काही ते खरं तर नको आहेच आम्हाला. नेमकं काय आहे घोळ तो आताच कळेल दवाखान्यात गेल्याच्या नंतर. काही न जेवण केली नाही म्हणून दुखतंय का काय काय माहीत. सकाळी आम्ही पण काही खाल्लं नाही, तिनं बनवून बनवून ठेवला, परंतु ती काही खाईना सारखं रडायला लागली. मग त्यामुळं तिला म्हटलं चल बाई जाऊनच येऊ दवाखान्यात. बसल्या बसल्या झोप यायली का काय तुला? होय ग पूजा, पूजा हो. अगं उठ की चल. हय त्रिशा, मम्मीला काय झालंय ग? मम्मीला काय झालंय? हा मम्मीला काय झालंय? तर आत्या काय म्हणते, आत्या काय म्हणते बघ, आत्या काय म्हणाली, चॉकलेट देते तुला ते आत्या. मी देऊ चॉकलेट? आत्यानं दिलंय माझ्याकडं. अयो कुठं पडली? खाल्ली काय की तूच? कधी खाल्लं हिनं पण? चॉकलेट कुठे गेली? हा काय जादू झाली माहित, चॉकलेटच पडल्या. कुठं पडली काय माहित. आताच आणलेलं होतं तिच्यासाठी चॉकलेट मी, तिला पण घ्यायना गेली आणि सारखं चिडचिड करते ती, लेकरांना पण सारखं चिडचिड करायली. कामाला जायचं होतं आम्हाला, म्हटलं बाबा पहिलं हिला बघावा नंतर बघता येईल कामाचं. अगं उठ चल की आता, बस की, दवाखाना जवळ आलाय आता, उठ. हो जिवंत आहेस ना? ती गेली. अय पूजा,
ते फुलपाखरू एक.
काय दुखतंय नेमकं सांग तरी.
का व्हायलंय नेमकं तुला ते तरी सांग. उठकी. लय ती बरी असली ना लय भांडण करते. आता कशी आ- आता कशी जिरली. शेवटी शेवटी कसं आहे माहिती आहे का, माझ्याशिवाय तुला कोण नेणार आहे का दवाखान्यात? शेवटी शेवटी मीच न्यायलो ना तुला, मग तुला समजायला पाहिजे की बाबा या माणसाशिवाय आपलं कोणी काय खरं नाही आपलं. असं किती पण आईन बापन आईन बाप केलं तरी कोण कोणाचं बघत नसतंय. काहीतर खाऊन घे पहिलं तू. आता तिथं गेल्यावरती तिला पहिलं पहिलं काहीतर खाऊ घालणार आहे. रात्रीपासून तिनं काही खाल्लं नाही कालपासून. काल तिनं पाणीपुरी खाल्लं तेवढंच खरं आहे. पहिलं काहीतर खाऊ घालतो आणि मग तिला दवाखान्यात घेऊन जातो. ते तर इंजेक्शन वगैरे दिलं, गोळ्या वगैरे दिल्या तर पोटात काही अन्न पाणी लागतंय का नाही? अगं उठकी, अगं चल ना, उशीर व्हायलंय.
ते गाडी चालू कर.
पूजा, तू गाडी चालू कर. काय काय उठ उठ उठ, गाडी चालू काय? तू बसली की मला काय करायला उशीर लागतोय काय? धडमणी चालू करतो मी. अगं उठकी, अगं उठकी, चल उग लोक बघायला तोंडाकडे. चल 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 चल, उठ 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 की. ॲम्ब्युलन्स बोलवतो इथं एक, आता त्यातच जाऊ मग. चला मी जातो तिला घेऊन दवाखान्यात.